जय माता दी बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. बंधूंनो, हा व्हिडिओमध्ये आपण नवरात्रामध्ये तुमचं वजन कशा प्रकारे कमी होऊ शकते या विषयावरती डिटेल्समध्ये आणि सर्वात सोपं आणि सर्वात महागडं मार्गदर्शन करणार आहोत. तुम्ही वजन कमी करण्यासाठी किती प्रयत्न करत आहात, किती औषधीवरती खर्च करत आहात, किती मोटिवेशन घेत आहात, किती तुम्ही प्रकारचे कष्ट करत आहात हे तुमचं तुम्हाला माहीत आहे. आणि तुमच्या आयुष्यातलं सर्वात मोठं ध्येय म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडीचे कपडे घालायचे आहेत, तर दिसायचं आहे, तुम्हाला आनंदी राहायचं आहे, तुम्हाला स्लिम व्हायचं आहे, तुम्हाला स्मार्ट सुंदर दिसायचं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळायचे आहेत, परंतु तुमचं वाढलेलं वजन हे तुम्हाला आडवं येत आहे तुमच्या स्वप्नांच्या. तर बंधूंनो, चिंता करू नका. आई भवानीच्या आशीर्वादाने आई भवानीची कृपा होईल. हा व्हिडिओ जर तुम्ही जर ऐकला तर आणि तुमचं वजन या नवरात्रापासून कमी व्हायला सुरुवात होईल आणि या नवरात्रामध्ये खूप मोठी मदत होईल या व्हिडिओची आणि आई भवानीची. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितलाच पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यानंतर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबच केलं पाहिजे. तुमच्या काही शंका कुशंका जर असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाका. त्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला काहीही शंका येत असू द्या तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला मी बांधील आहे या नऊ दिवसाकरिता. तो लॉक किया जाए और व्हिडिओ को शुरू किया जाए. तर बंधूंनो, वजन कमी करण्याकरता महत्त्वाचा नियम, अनेक प्रकारचे कष्ट घेऊन, किती पैसा खर्च करून, किती प्रकारचा व्यायाम करून, वेगवेगळ्या प्रकारचे डाएट करून जर तुम्ही थकले जर असाल तर सर्वात चांगला डाएट प्लॅन देत आहे, जगातला एक नंबरचा डाएट प्लॅन लिहून घ्या. या डाएट प्लॅनने तुम्हाला माझ्या जे संपर्कात लोक आहेत, ज्या लोकांनी केलं श्रद्धा ठेवून, तर त्या लोकांना तीन महिन्यामध्ये दहा किलो वजन कमी केलेले लोक आहेत. थांबा, तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही नवरात्राची गोष्ट करता आणि तीन महिने तीन महिन्याचा अनुभव सांगत आहात, तुम्ही आम्हाला फसवत आहात का? फसवत मुळीच नाही. परंतु त्या तीन महिन्याची सुरुवात तुम्ही खूप दिवसाची विचार करत होता की मी करणार आहे, परंतु करू शकत नव्हता. तुमच्याकडे तेवढं आत्मिक बळ, संकल्प शक्ती, संकल्प बळ तुमचं डेव्हलप होत नव्हतं. परंतु ते नवरात्रामध्ये होऊ शकतं. कारण की नवरात्रामध्ये लोक काय काय तपश्चर्या करतात हे मला माहीत आहे. माझा एक मित्र आहे, वर्षभर खर्रा, तंबाखू, विमल, गुटखा खातो, परंतु या नऊ दिवसामध्ये तो एक खडा सुद्धा त्या विमल पुडीचा खात नाही. इतका बोलायला चाभरा आहे. या नऊ दिवसामध्ये एक शब्द सुद्धा बोलत नाही.
त्या तो इतका नाजूक आहे, परंतु या नऊ दिवसामध्ये तो पायामध्ये चप्पल सुद्धा घालत नाही. हे जे तप जो करतो त्याची संकल्पशक्ती या नऊ दिवसामध्ये तेवढी मजबूत होते. त्या संकल्पशक्तीचा फायदा तुम्हाला तुमचं आरोग्य सुधारण्यासाठी होऊ शकतो. या नवरात्रामध्ये तुमचा उपवासासोबत उपासना सुद्धा होत आहे. उपासनेसोबत तुम्हाला पुण्य सुद्धा लाभत आहे आणि आरोग्य सुद्धा लाभत आहे. तुमचा इहलोक सुखमय होत आहे आणि तुमचा परलोक सुद्धा सुखमय होईल. तुमचा वर्तमान हा सुखमय होईल आणि तुमचं भविष्य सुद्धा सुखमय होईल. असा हा आनंददायक नवरात्राचा काळ, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता तुमच्या आरोग्याकरिता. म्हणून बंधूंनो, इंटरमिटंट फास्टिंग हा एक शब्द आहे, हे एक डाएट आहे. फास्टिंग म्हणजे उपवास आणि याचा साधा सिंपल नियम आहे. मला किचकट गोष्टीत पडावं असं मुळीच वाटत नाही. व्हिडिओ लंबा खिचून मोठमोठे शब्द वापरून तुम्हाला अवघड करून मुळीच सांगावं असं वाटत नाही. त्यामुळे साध्या सिंपल भाषेमध्ये बंधूंनो, हा इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय म्हणजे लिहून घ्या. आठ दोन सोळा या पूर्ण चोवीस तासाची विभागणी आपण अशा प्रकारे करत आहोत आणि याचा कोड आहे आठ दोन सोळा. मग काय आहे आठ? हे आपल्याला आठ तासामध्ये फक्त दोन वेळा जेवण करायचं आहे आणि सोळा तास उपवासी राहायचं आहे. असा हा इंटरमिटंट फास्टिंग साधा सिंपल नियम आहे. आता मी तुम्हाला थोडासा एक्सप्लेन करून सांगतो. तर उदाहरणार्थ असं धरून चालूयात की तुम्ही सकाळी सहा वाजता उठता, असं मी धरून चालतो, बहुसंख्य लोक त्याच्या आसपासच उठतात. सकाळी तुम्ही जर का सहा वाजता उठले, नवरात्री सुरू आहे, तर तुम्ही जो फळाहार आहे किंवा तुमचं काय जे जेवण आहे ते दहा वाजता घेतलं, त्याच्या मधात तुम्ही काहीच नाही घेतलं, चहा नाही घेतला, तुमचा काही नाश्ता नाही घेतला, केळी नाही, ब्रेड नाही, बिस्किट नाही, काहीच नाही, फक्त पाणी पिले असाल. जर तुम्ही जर सकाळी उठल्या उठल्या पाणी जर घेत असाल तर फक्त पाणी घेतलं, चहा बंद. काही नियम सुद्धा सांगणार आहे मी तुम्हाला त्यासोबत. आठ दोन सोळा हा नियम लक्षात ठेवा. तर तुम्ही दहा वाजता जेवण करणार, पोटभर जेवू शकता या नियमानुसार. तर दहा वाजल्यापासून पुढे आठ तास मोजा. तर आपण मोजूयात, दहा पासून अकरा पर्यंत एक तास, बारा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर या सहा वाजेपर्यंत झाले आठ तास. म्हणजे तुम्ही साडेपाच वाजता तुमच्या जेवणाला किंवा फराळाला बसू शकता.
त्याच्यानंतर त्या येणाऱ्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही तुमचं जे जेवण वगैरे उरकायचं, म्हणजे झाले आठ तास, दहा ते संध्याकाळचे सहा झाले आठ तास, तुम्ही तेव्हा पोटभर काहीही खाऊ शकता. काहीही या शब्दाचा अर्थ हेल्दीच, त्यामध्ये साखर शुगर नसली पाहिजे. जर तुम्ही जर डायबेटिक पेशंट जर असाल तर साखर गोड पदार्थ मुळीच खाऊ नका. जर तुम्हाला नसेल आणि तुमचं वजन जर कमी जर करायचं असेल तर साखर तर मुळीचच खाऊ नका. थोडेफार गोड फळे टरबुजासारखे वगैरे खाऊ शकता. टरबूज काय बारा महिने नसते, ज्या काळात असेल असं एखादं दोन गोड फळ तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता जर इच्छा असेल तर. असा आग्रह नाही की खाल्लंच पाहिजे, परंतु फळे जर खाल्ली तर खूप चांगली गोष्ट आहे. आपल्याला पोषक तत्व मिळतील आणि ते फायबर असल्यामुळे तुमच्या पोटाची चांगल्या प्रकारे सफाई होईल. त्यामुळे संध्याकाळी सहा वाजता जेवण केल्यानंतर, मी त्याला जेवणच म्हणतो, तुम्ही फराळ वगैरे तुमचं काय जे ते घेऊ शकता. अतिशय जड सुद्धा नसलं पाहिजे, जास्त तळलेलं, मसालेदार, जास्त साखर, मैदा, रवायुक्त हे पदार्थांचा त्याग करा. जे तुमचं वजन वाढवायला मदत करतात त्या पदार्थ संध्याकाळच्या जेवणामध्ये ठेवू नका. सहा वाजता जेवण केल्यानंतर संकल्प करा की उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत मी काहीही खाणार नाही. आता खरी मजा आहे, तुम्ही जे तुम्हाला जे वाटत होतं की सोळा तास मी कसा उपवासी राहू शकतो, तर तो असा उपवासी राहू शकता. कसा? तर संध्याकाळी सहा वाजता तुमचं जेवण संपलं, पाणी पिऊन हात धुतला, तोंडावरून हात फिरवला, त्याच्यानंतर काहीही खाणार नाही, पान नाही, सुपारी नाही, काही नाही, काही नाही. आता मोजा, संध्याकाळचे सहा ते सकाळचे सहा किती घंटे झाले? बारा घंटे झाले. बारा, त्याच्यानंतर सहा ते सात एक घंटा, सात ते आठ दोन घंटे, आठ ते नऊ तीन घंटे आणि नऊ ते दहा हे झाले चार तास. म्हणजे सहा ते सहा बारा तास आणि सहा ते दहा तिथून पुढचे चार तास, म्हणजे अशा प्रकारे तुमचा सोळा तासाचा उपवास कंप्लीट झाला और आप जीत गए, बधाई हो आपको. अशा प्रकारे तुम्ही जिंकू शकता. म्हणजे आठ तासात काय खायचं ते खायचं, तीन वेळा नाही दोनच वेळा. आणखी लक्षात ठेवा की आठ तासामध्ये दोनच वेळा जेवायचं आहे. त्या दोन वेळेच्या जेवणामध्ये तुमचे ते हेल्दी आवडीचे पदार्थ खाऊ शकता. त्यामध्ये साखर नसली पाहिजेत, मैदा नसला पाहिजेत, प्रोसेस फूड नसलं पाहिजे, जे हॉटेल ब्रेड, बिस्किट, चिवडा, चिप्स वगैरे वगैरे त्यांचा त्याग करायचा. उप-, या फरा या उपवासामध्ये तर करायचाच आहे. आणि आणखी एक संकल्प घ्या, जर तुम्हाला प्रचंड वेगाने जर वजन जर कमी करायचं असेल, स्लिम व्हायचं असेल, हेल्दी व्हायचं असेल तर फॅक्टरी फूड म्हणजेच घराच्या बाहेर बनलेले अतिशय तळलेले जे काही असेल फॅक्टरीमध्ये तयार झालेल्या packing food, factory food, junk food हे सगळं त्या फॅक्टरी फूडमध्येच आपण धरूयात, प्रोसेस फूड ते, आणि ते खायचं नाही, फॅक्टरी फूड खायचं नाही आणि डेअरी प्रोडक्ट खायचे नाहीत. त्याच्यामध्ये मांस, मछली, अंडी, दूध, म्हशीचं, जर्शा गाईचं दूध असेल तर याचा समूळ त्याग करायचा आहे. परंतु हे जे कत्तलखान्यासारखा जे डेअरी आहेत, जे गाईचे म्हशीचे गोठे आहेत, त्याच्यामधून अक्षरशः बलात्कार करून ते गाईचं जे दूध घेतले जाते, म्हशीचं दूध जे घेतले जाते ते तुम्हाला रोगकारक ठरू शकते. त्यामुळे डेअरी प्रोडक्ट आणि फॅक्टरी फूड या सर्वांचा त्याग करायचा आणि या नवरात्रामध्ये असा अशा प्रकारे सोळा तासांचा उपवास करायचा आणि नंतर तुमची जी काही तपश्चर्या असेल, मौन राहायची किंवा जप करायची, उपवासी राहायची, तर ती आपण योग्य प्रकारे करू शकता. कारण की बंधू आणि भगिनींनो, जर हे शरीर हे धर्माचं साधन आहे, तुम्ही धर्म, जप, तप, साधना, उपासना हे तेव्हाच करू शकता जेव्हा हे शरीर आपलं निरोगी असते. त्यामुळे शरीर निरोगी ठेवण्याकरता मी सांगितलं ते करा. तुमचं वजन, तुमचा रक्तदाब, तुमचे बीपी, तुमची शुगर, तुमचे हे गुडघेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, हे वाताचे आजार, तुमची ॲसिडिटी हे सर्व प्रकारे अशा झटक्यात गायब होतील. तुम्ही म्हणाल की या नवरात्रामध्ये खरी माझ्यावर देवीची कृपा झाली. तर बंधूंनो, हे जर तुम्हाला मार्गदर्शन आवडलं जर असेल तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जर हे जर त्रास असतील तर तुम्ही हे फॉलो कराच, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. आणि मनातलं हे काढून टाका की मी वाढवलेलं वजन हे कोणता तरी डॉक्टर, कोणता तरी देव, साधू बाबा हे माझं वजन कमी करतील, माझे आजार नाहीसे करतील, तर हे होणे नाही. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, त्यामुळे तू वाढवलेलं वजन हे तुलाच कमी करावं लागेल. ही गोष्ट या नवरात्रामध्ये ध्यानात घे आणि आजच संकल्प घे की या व्हिडिओमध्ये सांगितलेला डाएट प्लॅन मी फॉलो करणार. नवरात्रामध्ये तुम्ही श्रद्धेने जर फॉलो जर केला तर तुम्हाला एका महिन्यामध्ये त्या पौर्णिमेपर्यंत किंवा दिवाळीपर्यंत तुम्हाला या डाएट प्लॅनचे रिझल्ट दिसायला सुरुवात होतील. आणि जर तुम्हाला एका महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे जर रिझल्ट जर आला तर तुम्ही हे डाएट प्लॅन पुढे सुद्धा फॉलो करू शकता. त्यामुळे तुमचं आयुष्य या नवरात्रात घेतलेल्या शुभ संकल्पाने, दृढ संकल्पाने हे सुखी, आनंदी आणि मंगलमय होऊ शकते. आणि तुम्हाला जर लाभ जर झाला तर देवी माईचा आशीर्वाद तुमच्यावरती सुद्धा होईल आणि तुम्हाला फायदा झाल्यामुळे थोडासा आशीर्वाद मला सुद्धा मिळेल. या स्वार्थापोटी हा व्हिडिओ बनवला होता. जर आवडला असेल तर ही सगळी आई जगदंबेची कृपा आहे, तिनेच माझ्या मुखातून हे वदवून घेतलेलं आहे. अनेक लोकांना फायदा झाला, तुम्हाला सुद्धा फायदा होऊ हीच आई जगदंबा आई भवानीच्या नऊ देवी मातांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हास या नऊ दिवसाच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतो.